नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त आरजे अक्षय आणि महाराष्ट्र दौरा चालू आहे आणि महाराष्ट्र दौऱ्यामध्ये सध्या मी विदर्भ दौऱ्यावर आहे आणि विदर्भ दौऱ्यावर असताना मी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काल गेलो होतो आणि त्याच्यानंतर आज मी गडचिरोलीला चाललो आहे. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये मी आलेलो आहे, गडचिरोली पास केली आणि त्याच्यानंतर इकडे एक तिथून पंचवीस किलोमीटर लेखा मेंढा नावाचं एक गाव आहे, छोटं गाव आहे, खूप आतमध्ये आहे. सध्या हे सगळं जंगल आहे आणि जंगलातून आता आम्ही चाललोय. तसं ना थोडं भीतीदायक वातावरण वाटतंय आम्हाला, पण चलो म्हटलं आपलाच महाराष्ट्र आहे, थोडा एक्सप्लोअर करूया. आणि मग त्या लेखा मेंढा गावामध्ये जाऊन तिथे एक वन कायदा झालाय, म्हणजे वन हक्क कायदा त्या गावामध्ये झालाय. तिथल्या एका व्यक्तीनं तो कायदा बनवलेला आहे आणि सरकारनं तो मान्य पण केलाय. तर त्या व्यक्तीला पण भेटायचं आहे आणि अख्खं गाव पण एक्सप्लोअर करायचं आहे. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातली छोटी गावं कशी आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमधून दाखवून देणार आहोत. सो काय करायचं आता, आता बुलेट काढायची आणि पटकन लगेच आपल्या त्या गावात लेखा मेंढा गावात आपण जाणार आहे आणि मग तिथली दृश्य तुम्हाला सगळी दाखवणार आहे. चला मग जाऊया. तर गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यामध्ये लेखा मेंढा नावाचं हे गाव आहे. ग्रामसभा कार्यालय मेंढा, ग्रामपंचायत नाही ग्रामसभा आहे, म्हणजे ग्रामपंचायतीपेक्षा छोटं गाव आहे. आणि या गावाच्या आता मी ग्रामपंचायतीसमोर आहे. या गावामध्ये एक वन कायदा, वन हक्क कायदा इकडे मंजूर झाला आणि तो सरकारने मान्यही केला. आणि ते जे कायदा बनवणारे इथले जे व्यक्ती आहेत ना, त्यांचं नाव आहे देवाजी तोफा आणि ते आता आज सध्या इथं नाही आहेत, ते दिल्लीला गेलेत, त्यांना भेटायचं होतं. पण गावातले बाकीचे जे लोक आहेत त्यांच्याशी आपण थोडं इंटरॅक्शन करून ना त्या कायद्याविषयी आणि ओव्हरऑल या गावामध्ये कशी घरं आहेत, इथले लोक काय करतात, त्यांचा व्यवसाय कुठला आहे, सगळं ना एक्सप्लोर करूया. चला मग जाऊया पुढे. असं एक गाव आहे, इकडे ना घरं बघा ही अशी आहेत सगळी. थोडं कोकणमध्ये आल्याचं फील येतोय, पण वाईब थोडी म्हणजे वाईब थोडी वेगळी आहे. थोडं येताना खूप असं जंगल वगैरे होतं, रस्त्यावर कोणी नव्हतं, फक्त मीच होतो आणि माझे काही मित्र आहेत सोबत. इकडे माझ्यासोबत ना ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसभेमध्ये काम करणारे काही लोक आहेत, त्यांना आपण थोडं ना यांच्या गावाविषयी विचारूया. सर, तुमचं नाव काय?
प्रभुदास सावजी तोफा, मी वन हक्क समितीचा अध्यक्ष.
वन हक्क समितीचा अध्यक्ष तुम्ही.
अध्यक्ष.
आणि ते वन हक्क जो कायदा आहे तो तुमच्या गावामध्ये करण्यात आला, त्याची बॅकग्राऊंड हिस्ट्री काय?
हं. हो.
म्हणजे देवाजी तोफा सर होते, त्यांनी तो कायदा मंजूर केला, ते आज नाही आहे इथे.
हं. हो, ते आमचा वन हक्क कायदा शासनाने दे सामुदायिक वन हक्क पट्टा दिला.
हम्म.
त्याच्यानंतर वि बांबू विक्री, तेंदू विक्रीचा टिपी नव्हता मिळाला.
हम्म. हम्म.
परंतु पर्यावरण मंत्री जयराम रमेश दोन हजार नऊला ते आले आणि आमच्या गावात टिपी देण्यात आला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ग्र ग्रामसभाला बांबू तेंदू विकता आला.
हम्म.
त्याच्यानंतर ग्रामसभाला एक करोड काहीतरी असा तो बेनिफिट ग्रामसभेला मिळाला.
अच्छा, कधी हे दोन हजार नऊ मध्ये?
नऊमध्ये दोन हजार सहामध्ये तो कायदा बनला, परंतु मला विकता येत नव्हता.
हम्म. अच्छा.
नंतर आमदार खासदार यांना भेटू पत्र, मग जयराम रमेश यांनी गावामध्ये आला आणि त्यांनी टिपी प्रदान केलं ट्रान्स प्रोटीन याच्यात.
हम्म. हम्म. अच्छा. आणि तेंदू म्हणजे ते ते झाड आहे का ते दिसते ते?
हो, तेंदू ते बिडी बनतो त्याच्यापासून.
हा. अच्छा, म्हणजे बिडी जी बनते, बिडी बिडी असते, त्याचा जो वरचा आवरण तो अं, पान असतं ते, तर ते ते जे पान असतं ते तेंदू इथला एक झाडाचा प्रकार आहे आणि त्याच्या पानापासून ते बनलं जातं.
हो
म्हणजे आधी हे डायरेक्ट कोणी घेऊन जायचं का?
हो, पे पे ठेकेदारांनी घेत होतो पहिल्यांदा.
हां.
आता ठेकेदार आमच्या गावात नाही, आम्ही ग्रामसभेमार्फत आम्ही विक्री करतो.
हम्म.
ठेके ठेकेदारला मी टेंडरप्रमाणे त्यांना मग आपला बेनिफिट असतो रॉयल्टी, तो ग्रामसभेत जमा करतो.
हां. हम्म.
पहिल्यांदा शासनाला जमा करत होता, आता रॉयल्टी ग्रामसभेत जमा करतो ठेकेदार जो घेतो तो.
अच्छा. अच्छा, म्हणजे आ- आत्ताही पण ठेकेदार येतात इथे, पण आता ते ग्रामसभेशी पहिले कनेक्ट होतात आणि मगच त्यांना करता येतं.
हो, येतात पण कनेक्ट होतात. हां, अच्छा अच्छा.
आधी मग आधीच्या काळामध्ये खूप इथून माल डायरेक्ट गेला असेल,
हो, फॉरेस्ट मार्फत सरकार मार्फत पहिलं गेला.
खूप गेलाय. मग त्याच्यावर तुम्ही मग ते कंट्रोल मिळवण्यासाठी हा कायदा बनला आणि आता सगळं तुमचे हक्क तुमच्याकडे आहेत.
हो हां हां हो हो. पहिला नव्वद नव्वदमध्ये तो हक्क म्हणजे निस्तर हक्क मिळण्यासाठी आम्ही गोटुलपासून लढा दिला.
हम्म.
मी दारूबंदी आणि कुऱ्हाडबंदी होता.
हा. हा.
आता कुऱ्हाड दारूबंदी केला आणि कुऱ्हाडबंदीचा हक्क कसा भेटेल, सरकारसोबत लढा दिला मी महिलांनी.
हा. हा. हा.
तो गोटुलपासून आमचा संघर्ष झाला.
हा. अच्छा, गोटुल म्हणजे इथं काय गाव आहे काय?
राहतो नाही, ते बसण्याचे एक ठिकाण आहे, इमारत.
हा. अच्छा, ते आता आपण तिकडे जातोय काय?
हो, जाता.
तर हे गाव ना खूप इंटरेस्टिंग वाटतंय. म्हणजे इथल्या इथली जी भाषा तुमची कुठली आहे दुसरी?
गोंडी गोंडी भाषा माळ्या.
अच्छा, गोंडी भाषा आहे कुठली? जरा मला बोलून दाखवता का? म्हणजे आता मी इथं आलोय तर स्वागत करायचं असेल माझं, तर तुम्ही कसं काय बोलाल त्याच्यात?
आता तुम्ही कुठचे हो म्हणल्यावर निमा बघाडा हांदी बाक्या वाहते, म्हणजे तुम्ही कशासाठी आल्या, निमा बाक्या वाहती म्हणजे तुम्ही काहून आल्या असं.
हा. हा. अच्छा अच्छा. आणि असं मला इथं येऊन खूप चांगलं वाटलं, तुमचं गाव खूप भारी आहे, हे मी कसं म्हणू?
हां, मी येणार चांगला वाटे मातू असं.
मी येणार चांगला वाटे मात्तू.
हां,
मी येणार चांगला वाटे मात्तू. थोडंफार मी ना गोंडी लँग्वेज शिकली आहे. मी येणार चांगला वाटे वातू. <laughs> इंटरेस्टिंग आहे. चला मग पुढे. मराठी कसं काय मग तुम्हाला एवढी चांगली पण येते एवढी?
आता लहान म्हणजे लहानपणीपासून मराठी बोलत राहतात, आई वडील पण मराठी बोलतात.
हां. हां.
आता तेवढा मराठी येत शुद्ध नाही बोलता येत, पण बोलतो आम्ही.
हां. अच्छा अच्छा, बढिया आहे. हे काय विहीर आहे इकडे?
हो,
ही म्हणजे सरकारी बांधलेली विहीर आहे, ग्रामपंचायत.
हो, ग्रामपंचायत.
अ, पाणी तुम्हाला फक्त विहिरीचंच मिळतं की अजून दुसरं काही नदीचं वगैरे आहे?
नदीचं आहे पण ते वापरत नाही होत, म्हणजे अ, तलाव आहेत, बोडी आहेत, नदी पण आहे.
हा. अच्छा, हे हे परत काय मग शुद्ध वगैरे केलं जातं काय?
हे हे हो, ते पावडर वगैरे टाकतात ते.
पावडर. आणि तुमच्याकडे इकडे आर ओ वगैरे काय त- ही कन्सेप्ट नाही आहे?
नाही नाही, आमच्या गावात नाही दारू.
नाही आहे.
हां हां, आता आहे दारू.
आणि प्रत्येकाच्या घरात विहीर आहे की फक्त एक पूर्ण गावाला एक विहीर आहे?
नाही नाही, मोहल्या मोहल्यात आहेत, अ, पाच विहिरी आहेत मोहल्या मोहल्यात नाही का, जवळ म्हणजे आपापल्या जवळ जवळ होतात, तिथं विहीर खोदल्या.
हा. हम्म. हम्म. अच्छा. आणि गावामध्ये दवाखाने वगैरे आहेत काय?
अ, धानोरा जवळच आहे, तीन किलोमीटर, तिथं दवाखाना आहे.
हा. हा.
आणि हो, आणि इथं आशा वर्कर म्हणून आहेत ते आपलं.
धानोरा तालुक्याचं ठिकाण आहे तुमचं? हा, आशा वर्कर. हा, माझी आई स्वतः आशा वर्कर आहे कोल्हापूरमध्ये.
हो, आशा वर्कर हां हां, आशा वर्कर आहे, ते नेहमी गोळ्या वाटप करतात.
हा. हम्म.
आणि पुन्हा ते सर्च दवाखाना आहे ना, त्यातली पण एक आशा वर्कर आहे, म्हणजे दोन असे आशा वर्कर.
हा. हा. त्या आशा वर्कर धानोऱ्यातले आहेत की तुमच्या गावातले आहेत?
हे हे गोटुल आहे, गोटुल
हे काय? एक मिनिट इकडे. हा गोटू, हा गोटू आहे, गोटुल.
गोटुल गोटुल.
अच्छा अच्छा, गोटुल.
हो, पाणी आहे तिकडे. हो, हे ढोल वाजवण्याचं ते आपलं कसं करसाड वगैरे वाजवतो ना, तर ढोल असं वाजवायचा ढोल.
हा, बरं परत सांगा. हा.
अ, कोणी आता खरसाड म्हणतो आम्ही, जो मयर मरण पावला तर त्याच्या तेरवीला आम्ही ढोल मस्त चांगला खरसाड म्हणून वाजवतो हे ढोल.
हा. अच्छा, म्हणजे इकडे ज्यावेळी कोणी अ, मृत झाला त्याच्या तेरवीला ते सेलिब्रेशन असतं का म्हणजे एक टाईपमध्ये?
हम्म. हां. हो हो हो, हे बुडगे हे बुडगे वगैरे नाही का ते बुजुर्ग लोक.
अच्छा, हे वर ढोल आहेत. हा, हे तुम्हीच बनवलेले आहेत सगळे?
हो, गावातले.
ही प्रथा कधीपासून चालू आहे?
हे पहिलं जोरदार होता, आता तेवढा पिढीनं पिढी आता कमी होत आहे, पण आता आमच्या गावी वाजवताना आम्ही.
कमी होत आहे. आणि हे गोटुल म्हणजे आता हा काय प्रकार आहे, म्हणजे एक जरा एक्सप्लेन करून सांगा की.
हा पहिल्यांदा म्हणजे गोटुल म्हणजे बसण्याचे एक ठिकाण, युवक युवतींचा एक मंदिर, म्हणजे कसा गावामध्ये हा समाज.
हा. समाज मंदिर असतं तसं.
आता पहिलं आता समाज मंदिर आताच झाले, हे पहिल्याच्या गोटुल म्हणायचे, बसण्याचे एक ठिकाण.
हा. हा.
हम्म. आता आमच्या खेड्यापाड्यामध्ये असं गोटुल बांधून आता कोणता पंच कमिटी असतो गावातला, कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर त्या गोटुलमध्ये बसून ते निर्णय घेतात.
हा. हा.
पंच कमिटी, महिला, पुरुष, युवक युवती बसून चर्चा करतात.
आता लास्ट कधी झालं होतं इथं मग गोटुल परत?
हम्म?
लास्टचा इथं काय तुम्ही कधी बसले होते सगळे एकत्र?
हो, मी आता युवक युवतीच्या पोटात असतो ना, तर युवक युवतीमध्ये बसलो होतो.
कधी बसले होते? हा. अच्छा.
आता तेव्हा मी युवक होतो तेव्हा
हा.
लयोर गायताल म्हणतो ना आपण, लयोर गायताल म्हणजे पटेल, युवक युवतींचा एक मुख्य असं, आणि युवतींचा एक मुख मुक्तीने राहते ते.
हा. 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 अच्छा अच्छा.
हां, ते मुलींना सांभाळते, तो मुलांना सांभाळते. मग कोणता जास्त कमी जास्त झाला मग ग्रामसभेत हा असा झाला तसा झाला, मग ते ग्रामसभेत पुन्हा मांडणी करतात.
हम्म. हम्म. अच्छा.
मग तो मोठा गावातला पटेल निर्णय घेतो असा.
हा. अच्छा अच्छा.
तर कोणता लग्न असो, कोणता बारसेचा स्वयंपाक पाण्याचा व्यवस्थेसाठी ते युवक युवती बसतात एक. हां,
अच्छा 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 अच्छा.
इंटरेस्टिंग आहे सगळे, म्हणजे माझ्यासाठी पण नवीन आहे आणि तुम्ही जे पाहताय ना तुमच्यासाठी पण हे सगळं नवीन आहे. का आपल्या एरियामध्ये असं काही नाही आहे आणि त्यासाठीच आपण बुलेटवर निघलोय अख्खा महाराष्ट्र दौरा करण्यासाठी. आता सध्या गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील मेंढा नावाचं हे गाव आहे. खूप छोटं गाव आहे. किती लोकसंख्या आहे तुमच्या गावची?
अं, लोकसंख्या आहे सहाशे सहाशे लोकसंख्या. हो आणि म्हणजे घरं एकशे तेवीस घरं आहेत.
सहाशे लोकसंख्या आहे. एकशे तेवीस घर आहेत.
हां हां.
अच्छा. आणि अं, अं, घरं आता ही थोडी पक्की घरं पण दिसतात तुमच्याकडे आता.
हो, ते शासनामार्फत नाही का अं, घरकुल योजना, हां, सबरी योजनामधून आता मिळालेले आहेत.
हां हां, घरकुल योजना, हां हां. आ-
पूर्वीचे पूर्वीचे घर असेच म्हणजे लहान लहान होते. हां.
अच्छा अच्छा, छोटे घरं अशी होती पहिला.
हो. हं.
इंटरेस्टिंग. आणि हे अं, तुमच्या याच्यामध्ये शेतीमध्ये काय लावलं जातं शेतामध्ये?
धान धान हो, धान तांदूळ हो.
धान म्हणजे तांदूळ. ते फक्त तुम्ही तुमच्या अं, म्हणजे दे- घरामध्ये फक्त यूज करता की त्याचं काही विक्री विक्री होते?
हो, विक्री होते सर ते.
कुठे कुठे करता?
अ, धान्य सोसायटी आहे ना आपली, सोसायटी आहे.
हां हां.
सोसायटी मार्फत आम्ही धान विकतो.
अच्छा.
अ, मग तिथं बोनस पण भेटतो.
हां
आता बोनस म्हणून नाही ते अं, याच्यानुसार भेटतो तो. अं, एक एकरी प्रमाण आहे का, एकरी प्रमाण भेटतो तिथं ऑनलाईन करून.
हां. अच्छा.
हं. आता काही क दहा का वीस पोते खाण्यापुरतं ठेवतात, मग बाकीचा विकून टाकतो आपण.
हां.
हं, हं.
तुमचं नाव काय आहे सर?
मी हां, ग्रामसभेचे सचिव मी.
चरणदास सर. हां, सचिव आहे तुम्ही.
हं, हं.
हां, आणि तुम्ही कधीपासून आहे इथे म्हणजे?
मी हा दोन हजार अकरापासून याच्यामध्ये.
तुम्ही इथलेच आहे की इकडे?
इथलंच इथलं इथलंच हो सर.
इथलेच आहे. आणि आणि सरपंच कोण आहे तिथले?
सरपंच महिला आहे एक, नंदा दुगा म्हणून.
हां.
हां, ग्रामपंचायतले.
अच्छा. आणि सगळे हे गौंड लोक राहतात की अजून दुसरे पण आहेत तिथं कोणी?
नाही.
नाही, इथं अदर कास्ट कोई कोणतंच नाही आहे.
कोणीच नाही आहे.
नाही नाही. ते
मग आता इथे असं रिझर्वेशन असं ग्राम स- पंचायतीला सरपंचाचं असं काही भानगडच नाही.
नाही, सरपंच ग्रामपंचायत आमचा तीन गावाचा आहे.
हां.
लेखा, मेंढा, खनाटोला असं तीन गाव आहेत.
हं. अच्छा, लेखा वेगळं, मेंढा वेगळं आणि हे वेगळं.
वेगळं, हां, खनाटोला वेगळा. हे तीन गावा मिळून एक ग्रामपंचायत झालेला आहे.
हां हां.
आणि तिथं लेख्याला मोठा गाव आहे, अडीचशे घरं आहेत.
हां. अच्छा.
तिथं इतर आहेत सर्व मिक्स आहे तिथं, आदिवासी आहेत, गैर आदिवासी सगळे आहेत तिथं.
हं, हं, हं. हां.
पण आमचा सरपंच निवडणूक
हं.
वीस पंचवीस वर्ष झाले इलेक्शन नाही होत, सिलेक्शन करतो आम्ही.
अच्छा. इलेक्शन नाही झालं. अच्छा, म्हणजे ल- लोकनियुक्त
लोक
हां हां हां.
सरपंच.
हां, यावर्षी लेखा, पुढच्या वर्षी मेंढा, तिसऱ्या पाच
हा. हा. हा.
पाच पाच वर्षाने
वर्षात कनाटोला, असे तीन गावा मिळून <laughs> आम्ही.
हा. हा. आणि आणि तुमचे इथले आमदार कोण आहेत?
मिलिंद नरोटे, ते विधानसभाचे
आमदार आहे.
अच्छा, मिलिंद नरोटे इथले आमदार आहेत का?
आम नरोटे
आदिवासी साहेब.
हा, आदिवासी.
आदिवासीच आहेत ते. हां.
रिझर्वेशन असते ते आमच्या ती तीनही विधानसभा क्षेत्र आहे.
अच्छा, हा तुमचा बरोबर बरोबर तुमचा हा रिझर्व विधानसभा मतदारसंघ आहे.
आदिवासी सीट आहे.
नरोटे सर जे आहेत ते इथले एम एल आहेत. तर त्यांचं इकडे येणं जाणं होतं कधी?
हो, पण आता पहिली अ, याच वर्षी नुकते निवडून आले, पण अजून आले नाही गावात.
हम्म. अच्छा.
पण अ,
आणि आणि तुमचं तुमचं वोटिंग कुठं होतं, म्हणजे याच गावामध्ये होतं की हा
नाही, लेखा.
बूथ म्हणजे तिथं असते.
लेखाला?
लेखा.
आणि वोटिंग होतं का इथले गावचे लोक
हो हो
हो,
करतात का पण?
पूर्ण.
विधानसभा लोकसभेचं होतं.
हां.
हा,
फक्त अं, याचं अं, ग्रामपंचायत जे आहे सरपंच, हां, सिलेक्शननुसार रोटेशन पद्धतीने करतो आम्ही.
ते फक्त तुम्ही तुमच्या लोकनियुक्त करता. अच्छा, इंटरेस्टिंग आहे. इथले लोक जे आहेत त्यांनी गेले कितीतरी वर्ष लोकनियुक्त सरपंचच त्यांनी बसवलेला आहे. म्हणजे इलेक्शन ते घेतच नाहीत, त्यांच्यातल्याच एका व्यक्तीला ते डायरेक्ट पुढाकार करतात आणि त्याला सरपंच बनवतात. इंटरेस्टिंग आहे. बाकी इकडचं म्हणजे फूड कल्चर कसं आहे, म्हणजे खाणं वगैरे जेवणामध्ये वगैरे काय यूज करता तुम्ही?
त्यामध्ये भात,
जेवणामध्ये शाकाहारी मांसाहारी दोन आहे आणि पोळ्या कधी कधी बनवून.
अच्छा,
शाकाहारी मांसाहारी दोन्ही वापरतात.
हां,
पोळ्या फार कमी असते आमच्याकडे.
पोळ्या नाही खात,
हम्म, आणि आंबील जास्त वापरतात.
आंबील
भाकरी वगैरे काही प्रकार नाही आहे?
नाही, भाकरी नाही, भाकरी फार.
अच्छा, फक्त भात खातात.
भाकरी भात
हम्म, भात आणि आंबील असते आमच्या, म्हणजे तांदळाचं पीठ बनवतात नाही का, दळून हां दळतात.
कसली आंबील? हां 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 अच्छा.
काय म्हणतात त्याला, मग काय ते म्हणतात आंबील.
आणि मासे इथं म्हणजे तुमच्याकडे मिळतात कंपल्सरी?
हो, मासे मिळतात भरपूर भेटतात.
हो
ते कुठे येते, काही तलाव वगैरे?
हो, बोडी आहे इथे.
असे नाले वगैरे असतात ना पावसाळ्यात, इकडे भरपूर मास मासे मिळतात इकडे
हा, मासेमारी पण करतात का लोक इथले काही?
हो, मासेमारी करतो, पण ते नैसर्गिकपणे.
खाण्यासाठी फक्त, असं व्यवसाय म्हणून नाही.
हां हां. तुमचा कधी शहरामध्ये जास्त संपर्क येतो जाण्याचा काही?
हो,
हो. <chuckles>
येतो.
इथले आता भरपूर गेलेत ना लोक मुंबई दिल्लीपर्यंत वेगवेगळे मा मोठे मोठे सेमिनारमध्ये बोलवतात तिथले लोकांना.
हा, नाही नाही, पण आता इथून तुम्हाला असं कधी इथले जे काही यंगस्टर असतील, नवीन मुलं, ते आता म्हणजे गाव सोडून वगैरे दुसऱ्या सिटीमध्ये शहरात जातात?
हम्म. हो, आता शिक्षणासाठी आहे दोन मुलं, एक अ, नागपूरला असतं, एक अ, पुणेला आहे.
हां.
पुण्यात शिकत आहे.
हम्म.
अच्छा, ते काही इंजिनिअरिंग वगैरे करतात?
असतात. हां, इंजिनिअरिंग वगैरे
इंटरेस्टिंग आहे. आणि याच्या आधी मग काही इथले व्यक्ती म्हणजे दुसरीकडे जाऊन असं काही स्थायिक झालेत, मोठे बनलेत असे काय?
नाही नाही, असं अजून नाही झालं.
अजून नाही. फक्त या पिढीतली दोन मुलं आता सध्या फक्त बाहेर आहेत.
हं. बाहेर आहे शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी गेले ते.
अच्छा, फक्त या पिढीतली म्हणजे आत्ताच्या जनरेशन मधली दोन मुलं आहेत, जे एकटी इंजिनिअरिंगसाठी एकटा पुण्यात गेलाय आणि नागपुरात गेलाय. याच्या आधी ना इथून बाहेर शिकायला पण गेलेली जास्त लोक नाही आहेत.
बाकी मग इथं धानो धानोराला जातात,
बाहेर म्हणजे गडचिरोली, भामरागड
हा, इथं जातात.
धानोरापर्यंत सर्व.
शिक शिकत आहे.
अच्छा, आणि गव्हर्नमेंट नोकरीमध्ये कोणी आहेत का इथले लोक?
गव्हर्नमेंटमध्ये दोघं तिघं आहेत असं, बी एन सी ऑफिसमध्ये असतात दोघं नाही
हा,
फॉरेस्ट
का, फॉरेस्टमध्ये आहेत.
अच्छा
हम्म.
आणि एक पोलीस
आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे.
अच्छा.
हम्म.
पोलीस.
कुठले? गडचिरोली पोलीस.
हां, पोलीस पाहिजे याच्यामध्ये. हो.
इंटरेस्टिंग आहे. अजून ते तुम्हाला झाड कुठे आहेत ते मला दाखवा ना, कसे आहेत ती झाडं. हा, तेंदूच.
हम्म.
माझ्या हातामध्ये जे पान दिसतं ना, या पानाला खूप महत्व आहे आणि याच्यावर यांचा व्यवसाय ॲक्च्युली. दादा, हे पान कुठलं? तेंदूचं पान आहे.
तेंदूचा.
तेंदूचं हे पान आहे आणि अ, हे पान म्हणजे विकतात कसं मग?
हे हे पान नाही का सत्तर पानाचा एक पुडा बनते.
अच्छा.
सत सत्तर पुडाचा पानाचा एक पुडा, मग ते शेकडाप्रमाणे विकतो आम्ही.
हां.
ठेके हां.
अच्छा. हां.
निर्वचन मत सर गेल्या वर्षी सहा हजार चारशे स्टँडर्ड बॅग गेला आमचा.
अच्छा, मग त्याचे किती मिळाले पैसे तुम्हाला?
म्हणजे जो आपण नेहमीवर आहे, जो आता आपण जास्त तोडाई करतो त्याला जास्त बेनिफिट भेटतो, जो हलकाईनुसार राहतो
हां. अच्छा.
नगाप्रमाणे नाही का?
हां.
नगाप्रमाणे.
अच्छा.
आणि सहा हजार चारशे जे रेट असते ते हजार पुढे असते, त्याला स्टँडर्ड बॅग म्हणतो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याप्रमाणे विकतात मग स्टँडर्ड बॅग प्रमाणे.
अच्छा, आणि किती झाड आहे तशी तुमच्या गावामध्ये?
भरपूर आहे, अठराशे हेक्टर जंगलामध्ये भरपूर आहे.
भरपूर आहे.
अच्छा, हे पूर्ण गावाचं ह्या झाड.
असं आम्ही कधी माप मापलंच नाही.
मोजलं नाही.
अच्छा, म्हणजे हे झाड लावायला लागतं की आपोआप लागलेलं झाड आहे ते?
नाही नाही, नॅचरल आहे.
निसर्ग नाही, निसर्ग नैसर्गिक.
नैसर्गिक. आणि फक्त याच पानाची बिडी होते?
हो, याच वेळ
अजून अजून कशासाठी हे पान यूज होतं?
बिडी पण होतो आणि याचा
पत्रावळी आपण हा
पत्रावळी.
पात्र पण.
जेवणासाठी नाही का वापरतात लोक जेवणासाठी.
हा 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 हा.
आणि हे बिडी म्हणजे बिडी याचा बनतो आणि हा याचा गुडाखूमध्ये याचा कोणत्या याच्यात वेगवेगळ्या याच्यात वापरतात ते औषधी पण बनव.
हम्म. औषधी वनस्पती पण आहे.
हो, औषधी पण आहे.
आणि हे सोडून अजून तुमच्याकडे काय असं झाड आहे किंवा अशा वनस्पती आहेत?
हे बांबू, बांबूचा आहे. बांबूपासून पण पैसा भरपूर मिळतो.
कुठला बांबू आहे?
हे इकडे
इकडे
आहे.
अच्छा, हे बांबू. हा हा बांबू.
नाही, हा मोठा चांगला वाटतो.
अच्छा
हा शूटिंग करा खूप बढिया वाटतो.
अच्छा, इकडे इकडे बघूया आपण. बांबू आमच्याकडे पण असतो. बांबूची तर विक्री होत असते. तर सध्या मी या गावातल्या एका घरामध्ये आहे आणि भाऊंनी मला बरंच गाव थोडंफार फिरून दाखवलं. छोटं गाव आहे खूप. या गावातले एक काकू आहेत आणि त्या काकूंशी पण आपण थोडा गप्पा मारूया. अ, काकू, तुमचं नाव काय?
जिजाबाई सखाराम तोप्पा.
जिजाबाई सखाराम तोफका.
तोप्पा.
तोफा.
हां.
अच्छा, सगळ्यांचे सरनेम तोफा आहेत का इकडे?
हो.
अच्छा, परिवारच आहे. आणि अ,
आमचा गट महांकाली गट.
अच्छा, तुमचं वय किती आहे?
किती आहे का?
किती?
<laughs>
सत्तर सत्तर असेल की?
आहे.
अच्छा, आणि तुम्ही म्हणजे बचत गट चालवता इथे?
हो.
मराठी तुम्हाला समजत आहे? म्हणजे मी बोलत आहे ते की मराठी जास्त समजत नाही?
हो. हो, समजते. हो.
बोलता पण येते की तुम्हाला चांगली? <laughs> आणि अ, कधीपासून, म्हणजे लय वर्षापासून तुम्ही इथं राहता आणि आधीचं गाव आणि आत्ताचं गाव याच्यामध्ये काय थोडा फरक झाला असं तुम्हाला वाटतंय?
<laughs> नाही.
तुमचं गाव काय बदललंय असं वाटतंय काय?
हो.
काय बदल झालाय गावामध्ये?
वेहला वायोरा. <laughs>
आणि हे म्हणजे टीव्हीला वगैरे, टीव्ही वगैरे इथे तुम्ही बघता सगळे?
हो, टी व्ही बघतो.
अच्छा, इथे केबल आहे की डिश लावतात?
केबल आहे, डी सी आहे पुन्हा याच्यात दोन्ही.
अच्छा, मराठी चॅनल्स बघता की हिंदी वगैरे?
हिंदी, मराठी पूर्णच. हि- जास्त हिंदी पिक्चर बघतात पूर्ण.
मराठी मराठी म- अच्छा, मराठीमधले काही म्हणजे तुमचा आवडता पिक्चर वगैरे कुठला आहे?
<laughs> ते लक्ष लक्षाचे होते अशोक सराफ. हा, अशोक सराफ त्यांचे पिक्चर, मराठी पिक्चर खूप छान.
लक्षा मामा, अशोक सराफ, हा. अच्छा, तुम्हाला आवडतात का लक्षा मामा, अशोक मामा?
हम्म, हम्म.
इंटरेस्टिंग आहे. लक्षा मामा, अशोक मामाचे यांनी सिनेमे पाहिलेत. मी ना रेडिओमध्ये काम करतो आणि अशोक मामा माझ्या चांगल्या ओळखीतले आहेत.
हा.
अशोक मामाची बायको आमच्या स्टुडिओमध्ये आली होती, निवेदिता मॅम. तर अं, त्यांना मी हे सांगेल की गडचिरोलीतल्या एकदम छोट्या गावात पण तुमचे फॅन आहेत.
हो.
मला हे खूप इंटरेस्टिंग वाटलंय, कारण अशोक मामाचा मी डाय हार्ड फॅन आहे आणि इथे गडचिरोलीच्या एकदम टोकाला इथे सुद्धा काही लक्षा मामा आणि अशोक मामाचे फॅन आहेत. इंटरेस्टिंग वाटले मला. तुम्ही बघलाय कधी लक्षा मामा, अशोक मामाचे सिनेमे?
नाही.
अशोक सराफ माहिती आहे तुम्हाला?
हम्म.
सिरियल बघता का तुम्ही टीव्हीवर? सिरियल
पाहिले आहे पण हे
हो. माहित नसेल.
सिरियल बघता? टीव्ही टीव्ही सिरियल, मालिका
सिरियल होईल तरी.
हुडो मात सिरियल नाही पाहत सिरियल हो.
नाही बघत? नाही बघत. इंटरेस्टिंग आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पण वेगवेगळ्या ठिकाणी असे थोडे लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो, पण तरी इथले मराठी रसिक पण आहेत इथं. नागपुरात माझे बरेच मित्र आहेत, त्यांनी कधी अं, मराठी ॲक्टर्सचे सिनेमे नाही पाहिलेत, सिरियल नाही पाहिलेत, पण इथले लोक यार अशोक मामाला ओळखतात म्हणजे काय लय भारी गोष्ट आहे. Thank you, thank you काकू.
हं.
गोष्ट आहे.
हं.
अं, काय म्हणतात त्याला?
याला आम्ही ढोली म्हणतो. ढोली हे बांबूपासून बनते.
हां
आम्ही जे शेती करतो ना, तर ती भात लावतो ना, धान म्हणजे खाण्यासाठी ती स्टोरेज करून ठेवतात.
हां हां. अच्छा, याच्यामध्ये तांदूळ असतात?
म्हणजे तांदूळ नाही, धान.
हा, धान.
धान हां,
धान म्हणजे डायरेक्ट?
तेच तेच तांदूळ.
हा, स्टोरेज.
हम्म. पिसलेले नाही.
पिसलेले नाही.
नाही,
आणि हे कि- किती दिवस ठेवतात याच्यामध्ये?
हे भरपूर राहते याच्यात, खराब होत नाही, अजिबात होत नाही.
खराब अजिबात होत नाही? कीड वगैरे काही लागत नाही?
नाही, कीड कीड नाही लागत याला. कधीही आपण काढू शकतो आणि आपण अं, राईस मिलला वगैरे नाही का नेऊन ते अं, दळू शकतो त्याला.
हा हा. अच्छा, इंटरेस्टिंग आहे एकदम व्यवस्थित. हे स्टोरेज टँक त्यांनी ॲक्च्युली बनवलाय, यांचा बांबूपासून बनवलेला हा स्टोरेज टँक आहे आणि याला म्हणे एकदम सेफ राहतं म्हणे, याच्यामध्ये अजिबात कीड वगैरे लागत नाही, काहीच लागत नाही याच्यामध्ये. इंटरेस्टिंग. ही वाळू वगैरे तुम्ही कुठून आणली?
हे आपल्या हद्दीमधूनच आहे. आपलं जे अं, वन हक्क मिळालेला आहे ना, ते तिथून आम्ही वापरतो.
हा,
याला पैसे वगैरे द्यायला नाही लागत.
हे वाळू आपण काढू शकतो, पण दुसरे इथे येऊन कोणी काढू शकत नाही.
हा, काढू शकतो, काढू शकतो. कायदे नाही नाही नाही, हे
नाही, विक्रीसाठी नाही, वापरासाठी, घरगुतीसाठी.
हा, तुम्हाला अधिकार आहेत,
कायद्यानं अधिकार दिलेला आहे त्यांना. हां हां,
पण विक
तुमच्या गावातले लोक
हं, हं.
वापरू शकता.
फक्त वाळू काढू शकतात.
हा, पण हो, आपला जंगलातलंच वापरतो ना आम्ही.
तुमचीही घरं वगैरे बांधायला तुम्ही तीच वाळू वापरता.
आणि
अच्छा,
ती ती मुरुम.
पण विक विकता येत नाही.
तुम्हाला विकता येत नाही आणि कोणी दुसरे इथे येऊन काढू शकत नाही.
हा, नाही नाही.
असं असलं पाहिजे ऍक्च्युली.
गिट्टी, रेती, विटा पूर्ण गावातलं.
हां हां
मग बाहेरचं विकत असेल तर मग गव्हर्नमेंटचं प्रोसेसिंग करावं लागतं त्याला नाही का, त्याला टी पी वगैरे बनवावं लागतं नाही का.
हां हां
आपले <coughs> जिल्हाधिकाऱ्यांमार्फत जे डिपार्टमेंट असते त्याला संपर्क करून मग ते सर्व रेकॉर्डचं प्रोसेसिंग करावं लागतं त्याला विकण्यासाठी.
हां काय मध्ये ना एक जिल्हा परिषद शाळा पण आहे. इकडे अंगणवाडी केंद्र आहे, अंगणवाडी केंद्र मेंढा. आणि इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेंढा. काय शाळा सुरू आहे? ठीक आहे, आतमध्ये. अं, मेंढा गावातल्या या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहे मी. आणि टोटल मुलं या शाळेमध्ये किती आहेत माहिती आहे का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. कितवीचा वर्ग आहे हा? चौथी. आणि अं, काय करतो तुम्ही आता? हे व- अंक म्हणत होता होय ना? तुझं नाव सांग मला, उभा राहा तू. तू हा श्रीकांत.
श्रीकांत. श्रीकांत. हं.
हा, आणि तुला कुठला विषय आवडतो रे? कुठला विषय आवडतो? मराठी, गणित, कुठला काय आवडतो तुला?
हो, मराठी.
मराठी.
हो.
मराठीतली एखादी कविता येते का तुला?
हं, नाही.
नाही येत कविता?
जास्त नाही आहे.
नाही येत. मग गणित येतात? गणित दहा वजा चार किती?
हो. सहा.
सहा, बरोबर.
हो.
आणि पाडे तर तुम्हाला पाडे
हो.
बे के बे. अरे तू इकडे, तुझं नाव काय? इथे थांब इथे. हा, तू तुझं नाव काय?
भाविका.
अं, तू तुला कितीपर्यंत पाडे येतात?
शंभर.
पाडे ग पाडे, बे के बे बेदून चार ते वाले.
शंभर.
नऊचा पाडा येतो? नऊचा?
हो.
हा, म्हण बघू नऊचा पाडा.
नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सकन चौपन्न, नऊ साता त्रेसष्ट, नऊ आठा बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
क्या बात आहे, टाळ्या काय वाजवायचं तरी. आणि तुला तुला काय बनायचंय मोठं होऊन? तुला काय बनायचंय? डॉक्टर, इंजिनियर, काय बनायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचंय.
हो.
क्या बात आहे. तुला काय बनायचंय रे?
पोलीस.
पोलीस. क्या बात आहे. तुला?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचंय. तुला रे, तुला?
पोलीस.
पोलीस, क्या बात आहे. आणि तुम्हाला बाकीच्यांना, तुला काय बनायचंय? डॉक्टर. तुला? तुला? आता ती एकटी डॉक्टर सांगितलं म्हणून सगळे डॉक्टर. तुला रे? पोलीस. तुला? क्या बात आहे. इथे ना पोलीस आणि डॉक्टर बनण्याची संख्या जास्त आहे वाटलं. नक्की बनाल, जर तुम्ही चांगला अभ्यास केलात ना तर सगळे मस्त डॉक्टर बनाल, सगळे मस्त पोलीस बनाल नक्की. I P S वगैरे व्हायचं direct direct I P S P S P व्हायचं यू पी एस सी देऊन. मस्त. तुम्हाला नंतर समजेल काय प्रोसेस आहे ही, पण आत्ता मस्त अभ्यास करा. काय, चलो बाय बाय. खूप जास्त इनोसंट मुलं आहेत ही, भारी आहेत. अशी ही शाळा आहे. इकडे एक वर्ग आहे, तो चौथीचा वर्ग होता. इंटरेस्टिंग आहे, खूप कमी मुलं आहेत पण भारी आहे. इकडे जे आहे हे बांबूपासून बनवलेले हे ह्यांची काही काही वस्तू आहेत, या त्यांच्या दररोजच्या जीवनामध्ये पण यूज करतात. आणि हा विकता पण तुम्ही हे सगळं कुठे विकताय?
हो.
धानोरामध्ये वगैरे?
नाही, हे म्हणजे आम्ही बांबू ज्यांना विकतो मग ते तिकूनच आले, चिमूरवरून आले, ते नागपूरला वगैरे पाठवतात हे बांबू.
हां, अच्छा.
हां.
आणि हे बांबूची झाडं खूप अशी इथे आहेत आजूबाजूला,
हो, ते ते बांबू तोडून आणले तिथं.
हे बांबू तोडून आणलेले आहेत.
हो, त्याच्यापासून ते टाटे बनवतात.
अच्छा.
मग बाहेर नागपूरमध्ये कुठं असं शहरामध्ये.
हम्म, हम्म. हा, आणि इकडे पाऊस पण खूप पडतोय म्हणे, मग पूर वगैरे येतो?
हो हो, पूर वगैरे येतो.
कुठली नदी आहे इथे जवळ?
अ, कटानी नदी आहे.
हा, आता गेल्या वर्षी पूर आलता वाटलं बहुतेक.
हो हो, कटानी नदीनं हे दोन नद्या आहेत, दोन नद्यापासून ते वैनगंगाला मिळतात ते.
हा हा. आणि इथं इथं गावात पाणी येतं का कधी?
नाही नाही, आमच्या गावात नाही आला.
नाही येत.
हां, पण हा एक नाला आहे लहानसा, तिथलं पाणी इकडे मोठ्या नदीतलं इकडे दाबतो ते शेतामध्ये नाही का.
हा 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 हा.
म्हणजे यावर्षी गेल्या वर्षी खूप नुकसान झाला होता, थोडे वाहून गेले.
आणि आणि मोबाईल मोबाईलला नेटवर्क येतो का इथं?
हो, जिओ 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 बी जिओ जिओ ना बी एस एन एल.
कुठला? जिओ. तुम्ही तुम्ही काय वापरता? जिओ. अच्छा, जिओ जिओ आणि बी एस एन एल. अच्छा, हे काम सगळे तुमच्या गावातले लोक करतात हे बांध बांधण्याचे?
नाही, बाहेर गावच्या.
अच्छा.
हं. आमच्या गावचे मग तोडून आणून देतात बांबू आणि ते टाटू बनवतात.
हा, अच्छा.
हं.
इंटरेस्टिंग आहे. या गावामध्येच जे रिसोर्सेस आहेत त्यांचा यूज करूनच इथल्या लोकांनी ना आपले व्यवसाय इथं स्वतः क्रिएट केलेत आणि त्याचा पूर्ण हक्क त्यांनी स्वतःकडे ठेवला आहे. तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणमध्ये फिरत असताना एक गोष्ट मला जाणवली की तिथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न हा होता की त्यांचे जे काही पीक आहे, त्यांचं जे उत्पादन आहे ते डिरेक्टली त्यांना विकता येत नाही. त्यांचा प्रॉब्लेम हा होता की त्यांना दलालाला तो द्यावा लागतो आणि तो रेट जो मिळेल बाजारभाव तसाच रेट त्यांना त्यांच्या पदरात पडतो, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होतं असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. इथल्या लोकांनी मात्र एक वन हक्क कायदा केला आहे. इथून जे काही त्यांचे रिसोर्सेस आहेत, बांबू असेल आणि ते तेंदूचं जे पान आहे वाळू असेल, याच्यावर पूर्णपणे यांचा हक्क आहे. हे ठरवतील तो भाव, त्या भावानंच ते विकतात. दुसरा कोणी याच्यामध्ये इंटरफेरन्स करू शकत नाही. मस्त आहे, असं केलं पाहिजे सगळीकडे असं मला पर्सनली वाटतंय. तर मस्त मजा आली या गावामध्ये येऊन. आणि छोटं गाव होतं, सहाशे लोकांचंच फक्त गाव आहे. तुम्ही पण कधी आलात तर गडचिरोलीपासून जवळपास तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. इथून छत्तीसगड बॉर्डर अगदी दहा किलोमीटर अंतरावर आहे. इथून लगेच छत्तीसगड राज्य पुढे आहे. येताना थोडं जंगल एरिया आहे, त्याच्यामुळं सकाळी आलात तर बेटर होईल. रात्री थोडंफार जंगलामधून जाणं थोडंफार रिस्की राहू शकतं. सो मस्त मजा आली. आता या व्लॉगची इथंच सांगता होते, म्हणजे या गावाचा इतकाच जो व्लॉग आहे तो आपण बनवला आहे. म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी इथल्या कव्हर झालेल्या आहेत. इथल्या लोकांनी पण आपल्याला चांगला प्रतिसाद दिला आहे, त्यांनी हेल्प केली आहे. आणि इथले जे देवाजी तोफा जे व्यक्ती होते ते आज सध्या इथं नाही आहेत. त्यांनी हा कायदा बनवण्यामध्ये खूप योगदान दिलं आहे. ते सध्या दिल्ली गेलेत, पण त्यांच्या फॅमिलीच्या लोकांसोबत आपण चर्चा केली. सो आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही पण कधी येणार असाल तर इकडे या. आणि आपलं बुलेटवाला जे हे जे चॅनल आहे, बुलेटवाला चॅनल जे आहे ते नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्लॉगसाठी स्टे ट्यून राहा. लवकरच पुढचा विदर्भातलाच अजून एक व्लॉग तुमच्यापर्यंत येणार आहे. मी R J Akshay signing off करतो. Tata, bye bye, take care.